मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत, थेट जाऊया.
फुसका बार हा त्यांनी लावलेला आहे. मी मागच्याही काळात सांगितलं, राहुल गांधी हे सिरियल लायर आहेत, हे सिरियल लायर आहेत. रोज खोटं बोलायचं आणि गोबेल्सचं तत्व हे त्या ठिकाणी मांडायचं हा प्रयत्न त्यांचा असतो. इतके वेळा इलेक्शन कमिशननी त्यांना नोटीस दिली, एकही पुरावा ते आजपर्यंत देऊ शकले नाहीत, एकही नाही. इलेक्शन कमिशनमध्ये देऊ शकलेले नाहीत, न्यायालयात देऊ शकलेले नाहीत. तरीही राहुल गांधींचं एका गोष्टीकरता मी कौतुक करतो की प्रत्येक वेळी येऊन माध्यमांसमोर खोटं बोलण्याची जी त्यांची हिंमत आहे ही खरोखरच वाखाणण्यासारखी आहे. अशा प्रकारचा नेता यापूर्वी मी कधीच बघितलेला नाही. ते किती खोटं बोलले तरी जनतेचा त्यांच्यावर विश्वास नाही. त्यांना जनतेतच जावं लागेल. जनतेत जातील तर निवडणुकांचे निकाल त्यांच्या बाजूने कदाचित कधीतरी येतील, पण अशाच प्रकारे खोटं बोलत राहिले आणि आपल्या मनाचं आणि कार्यकर्त्यांचं समाधान करत राहिले तर कधीच या ठिकाणी त्यांच्या बाजूने निकाल येऊ शकत नाही. देखिए, रा, राहुल गांधी इन्होंने hydrogen bomb, hydrogen bomb, hydrogen bomb इस प्रकार की जो घोषणा की थी तो पूरा देश सकते में था कि अब कौन सा बॉम्ब राहुल गांधी फोड़ने वाले हैं. लेकिन ये तो ऐसा बॉम्ब था कि जिसमें कोई आवाज ही नहीं थी, फुसा बॉम्ब था, फुस बॉम्ब था, इसमें कुछ नहीं था. इस प्रकार से ये बॉम्ब ही नहीं था, यानी खोदा पहाड़ और चूहा भी नहीं निकला. लेकिन मैंने इससे पहले भी कहा है, राहुल गांधी ये सीरियल लायर है, ये सफाई के साथ झूठ बोलते हैं. और मैं एक ही चीज के लिए उनको मार्क्स दूंगा कि लगातार मीडिया के सामने आकर, नेशनल मीडिया के सामने आकर इतने सफाई से झूठ बोलना, ये भी अपने आप में एक बहुत बड़ी कला है जो शायद देश में अब उनके ही पास बची हुई है. इससे पहले राहुल गांधी जी को इलेक्शन कमीशन ने कई नोटिसेस दिए कि आपके पास अगर कोई सबूत है तो लाकर पेश कीजिए, वो कभी गए नहीं. न्यायालय के सामने वो सबूत लेकर जाते नहीं, कहीं पर भी वो सबूत देते नहीं है, लेकिन बोलते ऐसे मानो सारी चीजें उनके पास हो. राहुल गांधी ये लगातार झूठ बोल रहे हैं. ये हिटलर के मंत्री गोबेल्स की टेक्निक है कि लगातार झूठ बोलो तो लोगों को शायद सच लग जाए, लेकिन राहुल जी ये टेक्निक देश में चलने वाली नहीं है. जब तक जनता के बीच आप जाओगे नहीं, आपको वोट नहीं मिलने वाले. आप कितना भी झूठ बोलेंगे तब भी जनता उससे बरगलाने वाली नहीं है. और मैं ये मानता हूं कि इस प्रकार से रोज झूठ बोलकर वे भारत के संविधान का अपमान करते, भारत के संविधान ने जो न्यायालय तैयार किया उस न्यायालय का अपमान करते, भारत के संविधान ने इलेक्शन कमीशन जैसी संस्था तैयार की उसका अपमान करते और एक प्रकार से पूरे संवैधानिक ढांचे का अपमान ये राहुल गांधी कर रहे हैं.
राहुल गांधी राहुल गांधी एक मिनिट.
बिहार चुनाव के पहले क्या देवेंद्र जी जानबूझ के इस तरीके के मुद्दे को लाया जा रहा है ताकि बिहार चुनाव को इसका इस्तेमाल किया जा सके?
नाही सर, साहेब, फक्त मुद्दा असा उपस्थित राहतो की या वारंवार
देखिए, मैं आपको एक बात बोलता हूं, राहुल जी को इस देश की नब्ज ही नहीं समझी और वही गलती वो कर रहे हैं. उनको लगता है कि इस प्रकार से झूठ बोलकर वो बिहार जीतेंगे, बिहार मोदी जी के साथ जाएगा.
साहेब, प्रत्येक वेळेस राहुल गांधी हे राज्यातलं म्हणजे कधी बिहारचं उदाहरण देतात, कधी कर्नाटकचं देतात, पण त्याच वेळी महाराष्ट्रातल्या एक एक तालुका विधानसभेचा मुद्दा का उपस्थित करतायत, याचं प्रमुख कारण काय असेल असं वाटतं?
महाराष्ट्रातला पराभव हा त्यांना जिव्हारी लागलेला आहे. त्यांना फार अपेक्षा होती महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला माहिती आहे, त्यांनी हॉटेलही बुक करून ठेवले होते, त्यांनी मंत्रिमंडळाचा रचना देखील केली होती, काँग्रेसमध्ये अनेक मुख्यमंत्री तयार होऊन गेले होते आणि अशातच त्यांना जो जनतेने झटका दिला त्यातनं ते अजून वर येऊ शकत नाही. हा झटका इतका मोठा होता की ते वारंवार, पण त्यांनी आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या संदर्भात केलेली सगळी वक्तव्य खोटी निघाली. सगळी वक्तव्य ही पुराव्याविना केलेली होती आणि त्याचे पुरावे हे इलेक्शन कमिशननी तात्काळ दिल्यामुळे ते तोंडावर आपटले आहेत.
Sir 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 sir.
तर राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांना देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलं होतं. राहुल गांधी एकही पुरावा देऊ शकत नाहीत, त्यांचा हा फुसका बार आहे, त्यांचे आरोप म्हणजे महाराष्ट्रातला पराभव त्यांच्या जिव्हारी लागलाय असं प्रत्युत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे.